जय पराजय हे माझ्यासाठी महत्वाचं नाही. निवडणुकीमध्ये विजय मिळत राहील, हरतोल. आपणही 2014ला पराजय बघितला, आपल्याला जय पराजयाचा कधीच महत्वाचं वाटलं नाही. पण कायम तुमच्या मनात काम करून, तुमची सेवा करून तुमच्या मनात स्थान निर्माण करावं याच्या पलीकडे कुठलीही लालसा या माझ्या मनात नाही. हे प्रामाणिकपणानं आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो. 19 मध्ये सत्ता आली. सत्ता आल्यानंतर का कुणास ठाऊक तुम्ही मला मंत्रिपदावर घेतलं, पण टार्गेटवर मीच होतो. मागील 5 वर्षात एकदा नाही दोनदा मला मंत्री म्हणून तुम्ही संधी दिली. एकीकडे कोविडचं संकट, दुसरीकडे मलाही अनेक व्यक्तिगत रागा, या सर्व गोष्टीत मी प्रामाणिकपणानं तुम्ही दिलेली जबाबदारी तर पार पाडूच शकलो, पण तुम्ही सुद्धा 2019 मध्ये जो विश्वास माझ्यावर टाकला होता तो विश्वास सुद्धा सार्थ करून दाखवला, हेही मला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगावं.